आपण पाहत आहात Press Media News.
जल व भूमी व्यवस्थापन संस्था वाल्मिक, छत्रपती संभाजीनगर, मृद व जलसंधारण विभाग, महाराष्ट्र शासन, वसुंधरा यांच्यामार्फत ब्रँड अँबॅसिडर डॉक्टर कुमारी अर्चना मेडेवार यांना मास्टर ट्रेनर म्हणून समूह संघटक निवड झाली आहे व त्या महिला बचत गट समूह संघटक यांच्या मास्टर ट्रेनर झालेल्या आहेत. शासनाच्या वेबसाईटमध्ये यांचं नाव नोंदवण्यात आलं. या महाराष्ट्रातून व इतर ठिकाणी राज्यामध्ये समूह संघटिका म्हणून मास्टर ट्रेनर म्हणून ओळखल्या जाणार आहेत. तरी यांनी जल व भूमी व्यवस्थापन संस्था वाल्पीतर्फे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास संघटक 2 अंतर्गत पाणलोट विकास व्यवस्थापन विषयावर आयोजित उपजीविका संसाधन संस्थेच्या LRA प्रवीण्य शिक्षकांचे प्रशिक्षण दिनांक 19 ते 23 मे 2025 या कालावधीत पूर्ण केलं आहे. म्हणून वाल्मी जल व भूमी व्यवस्थापन संस्था, छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलं गेलंय. वाल्मी टीम डॉक्टर दिलीप दुर्गुडे, डॉक्टर मधुसूदन खडतरे, डॉक्टर अनिल जाधव, डॉक्टर विजय बोडके, डॉक्टर मोहन नारखेडे या टीमतर्फे सन्मानित केलेली ब्रँड अँबॅसिडर डॉक्टर कुमारी अर्चना मेडेवार यांना आता समूह संघटक म्हणून मास्टर ट्रेनर म्हणून ओळखलं जाणार आहे. तरी सर्वांनी व मित्रमैत्रिणींनी, NGO संस्था, सोशल वर्कर यांनी शुभेच्छा देऊन त्यांचा मान सन्मान वाढवून गौरव करण्यात यावा. याबद्दल ब्रँड अँबॅसिडर डॉक्टर कुमारी अर्चना मेडेवार यांनी सर्वांना खूप खूप धन्यवाद म्हणलेला आहे.